नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर आज आपण आलो आहे आपल्या डाळिंबाच्या बागेत. आणि आपण आज आपण आपल्या डाळिंबाच्या बागेत आपल्याला लावायचं आहेत जे जे पावसामुळे गेलेले डाळिंबा झाड आहेत ना, ते ते आज आपण डाळिंबा झाड लावून घेणार आहेत. आणि जे गेले नाहीत ना तर ते बघा, ते चांगले आहेत. इथं पण एक आहे आणि इथं आता सलग दोन गेले, तर तिकडे समोर आहेत काही. तर आता आपण इकडं पण दोन गेले, तर इथे एक आहे, इथे पण एक आहे. काय गेलीत काय राहिलेत आपण ते झाड आज लावून घेणार आहेत. तर आपण गेलेल्या जागी आत्ता डाळिंबाची रोपं हातरून घेतलेले आहेत, बऱ्यापैकी गेलते. त्या लाईनीला इकडे पण हातरले. तर तर आपल्याला करावं लागणार आहे झाडांना लावायला चालू. तर आता लगेच चालू करू. तर आता मी झाड लावायला चालू केलं आहे. मी खांदते आता तिथं खड्डे. एक जण पिशव्या फाडतोय, एक जण झाड लावतोय.